नमस्कार. समता सैनिक दल दीक्षाभूमी नागपूर, गाव तिथे शाखा, घर तिथे सैनिक या अनुषंगाने मंगरुळपीर तालुक्यातील चेहल धानोरा येथील बौद्ध समाजावर झालेल्या जातीय हल्ल्याच्या निषेधार्थ आज दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अनेक संघटना तसेच समता सैनिक दल दीक्षाभूमी नागपूरच्या कार्यकारिणी सचिव सोनिका वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच वाशिम जिल्हा अध्यक्ष लक्ष्मी पाडेल, कारंजा तालुका अध्यक्ष सपना जनबंधू, कारंजा तालुका प्रसिद्धी प्रमुख आम्रपाली बोलके, सानुताई काळे, किरण राऊत, सीमाताई भगत यांनी समता सैनिक दलच्या तर्फे चेहल धानोरा येथे झालेल्या अन्याय अत्याचार व आपल्या माता भगिनींना व पुरुषांना मारहाण केली त्यांना लवकरात लवकर त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी व आपल्या बांधवांना त्यांच्यावर जे दरोडेखोरांचा आरोप लावला आहे तो लवकरात लवकर मागे घ्यावा याकरता मंगरुळपीर पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आले. यावेळी धनज, मनबा, दुधोरा, जयपूर, धोत्रा, सायखेडा, मोजरी, पिंपरी वरगट, पिंपळखुटा, सोहळ, बेलखेड, मंगळचा, तोरणाळा, रायवळ, धामणी, गणेशपूर, पालवी, कौसळ, मानोली यादी गावातील समता सैनिक दलातील महिलांनी सहभाग घेतला होता व मोठ्या प्रमाणात विविध संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते, असे आमच्या प्रतिनिधी आम्रपाली बोलके यांनी कळवले. धन्यवाद.
रक्त लाल, आपलंही रक्त लाल, आपण सारखेच, तेही माणूस आपणही माणूस, पण ते जातवादी करतात. काय करतात? जातीवादी भांडण लावतात. ते राजकारणी लोकांचं काम असतं. ही महाराष्ट्राची भूमी छत्रपती शिवरायांची आहे. ही महाराष्ट्राची भूमी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे. ही पुरोगामी महाराष्ट्र साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा आहे, महात्मा ज्योतिबा फुलेंचा आहे. या पुरोगामी महाराष्ट्रात असले अन्याय अत्याचार आपण खपवून घेणार नाही याची आपण.